मराठी सिनेसृष्टीत सिनेमे म्हटलं की जी नावं आपल्या डोक्यात येतात त्यापैकी एक नाव म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे, म्हणजे प्रेक्षकांचा लाडका लक्षा. लक्ष्मीकांत बेर्डे नावाचा एक स्टार मराठी सिनेसृष्टीनं फार लवकर गमावला. मराठीसह हिंदी चित्रपटसृष्टीतला अजरामर तारा म्हणजेच लक्ष्मीकांत पांडुरंग बेर्डे उर्फ लक्षामामा. हे नाव जरी ऐकलं तरी आपसूक मनात एक खंत वाटते की ती म्हणजे लक्षामामा आपल्यात का राहिले नाही. लक्ष्मीकांत बेर्डे हे महाराष्ट्रातल्या रसिक प्रेक्षकांच्या गळ्यातलं असं एक ताईत आहे जे पिढ्यानपिढ्या टिकून असेल. दुःख मनात ठेवून प्रेक्षकांना खळखळून हसवत ठेवण्याचा वसाच त्यांनी घेतला होता. चला तर जाणून घेऊया त्यांच्या संपूर्ण जीवनाविषयी, त्यांच्या चित्रपटांविषयी आणि त्यांच्या पश्चात असलेल्या कुटुंबाविषयी. त्यांनी या जगाचा निरोप घेऊन जवळपास 20 वर्ष होत आली आहेत, तरीही ते प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य कायम ठेवून आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मराठी रंगभूमीवरील प्रवास म्हणावा तितका सोपा नव्हता. लक्षा ते वेताळे गुरुजीपर्यंतचा त्यांचा अतिशय खडतर राहिलेला आहे. सिनेसृष्टीत येण्यासाठी त्यांना खूप मेहनत व संघर्ष करावा लागला, पण त्यांनी सिनेसृष्टीत ठेवलेलं पाऊल आणि त्यांची कामगिरी चिरकाल स्मरणात राहिली आहे. मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सारं या गाण्याच्या ओळीप्रमाणेच त्यांचा जीवनप्रवास खऱ्या अर्थाने राहिलेला आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांचा जन्म 26 ऑक्टोबर 1954 साली मुंबईत झाला. गिरगावातील कुंभारवाड्यात त्यांचं संपूर्ण बालपण गेलं. युनियन हायस्कूलमध्ये त्यांनी शालेय शिक्षण घेतलं होतं, तर उच्च शिक्षण चर्नी रोड येथील भवन्स कॉलेजमध्ये झालं होतं. एकांकिका, नाटकाचं वेड हे त्यांना कॉलेजमध्ये असल्यापासूनच होतं. ते अभिनयात खूप रमायचे. भाऊ बेर्डे ही बेर्डे बंधूंची एक संस्था होती. त्या संस्थेमार्फत ते कोकणात एकांकिका, नाटक करायचे. नाट्यक्षेत्रात त्यांना महत्त्वाचं वळण मिळाले ते म्हणजे टुरटूर नाटकामुळे. त्यांचा चुलत भाऊ म्हणजे पुरुषोत्तम बेर्डे यांनी दिग्दर्शित केलेल्या टुरटूर नाटकामुळे लक्ष्मीकांत बेर्डेंना खरी ओळख मिळाली. यापूर्वी त्यांनी बरीच संगीत नाटकं, बालनाटकं केली, तमाशा केला, पण त्यांना म्हणावं तसं यश मिळत नव्हतं, जे टुरटूर नाटकामुळे मिळालं. सुरुवातीला या नाटकाला प्रेक्षकांचा फारसा प्रतिसाद मिळत नव्हता. मात्र पुरुषोत्तम बेर्डेंनी केलेल्या जाहिरातींमुळे या नाटकाकडे प्रेक्षक वळले. मराठी चित्रपटांशिवाय शांतेचं कार्टं चालू आहे यांसारखे विनोदी रंगमंच नाटकही यशस्वी ठरले. बेर्डेंनी बॉलिवूडमधील बऱ्याच चित्रपटांमध्ये काम केले आणि कॉमिक रोलमधील सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी फिल्मफेअर पुरस्कारासाठी 4 नामांकने मिळाली. त्यांनी सुमारे 185 हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये काम केले आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांचे मूत्रपिंडाच्या आजारामुळे 26 डिसेंबर 2004 रोजी मुंबईत निधन झाले. महेश कोठारे, अशोक सराफ आणि सचिन पिळगावकर यांसारख्या मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक नामवंत व्यक्ती त्यांच्या अंत्यदर्शनाला हजर होते. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या वर्षात बेर्डे यांनी स्वतःचे अभिनय बेर्डे यांच्या नावावर अभिनय आर्ट्स हे स्वतःचे प्रोडक्शन हाऊस चालवले. मराठी साहित्य संघात कर्मचारी म्हणून काम करत असताना बेर्डे यांनी मराठी रंगमंच नाटकातून छोट्या छोट्या भूमिकांमध्ये अभिनय करण्यास सुरुवात केली. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी 1984च्या मराठी चित्रपटाने लेक चालली सासरला या चित्रपटाद्वारे पदार्पण केले. त्यानंतर ते अभिनेता महेश कोठारे यांनी धूमधडाका दे दणादण चित्रपटात एकत्र काम केले. हे दोन्ही चित्रपट प्रसिद्ध झाले आणि लक्ष्मीकांत बेर्डेंना आपली ट्रेडमार्क विनोदी शैली प्रस्थापित करण्यास मदत मिळाली. बहुतेक सिनेमांमध्ये त्यांनी महेश कोठारे व अशोक सराफ उर्फ अशोक मामा यांच्यासोबत काम केले. बेर्डे आणि अशोक सराफ यांची जोडी भारतीय सिनेमात जोडीदार यशस्वी अभिनेता म्हणून ओळखली जाते. अशोक सराफ, सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे यांच्यासह लक्ष्मीकांत बेर्डे यांनी अशी ही बनवाबनवी या मराठी चित्रपटात एकत्र काम केल्यामुळे मराठी चित्रपटाचे रुपडंच पालटलं. ते दशक मराठी चित्रपटसृष्टीत अशोक लक्ष्य युगाच्या रूपात सर्वांना चांगलेच कायम स्मरणात आहे. त्याचबरोबर सलमान खान अभिनीत सुहास बडजात्या मैंने प्यार किया हा बेर्डेंचा पहिला हिंदी चित्रपट होता. त्यांच्या इतर काही लोकप्रिय हिंदी चित्रपटांमध्ये हम आपके है कौन या चित्रपटामध्ये देखील त्यांनी सहकलाकार म्हणून भूमिका साकारली होती.